Vrishabh rashi 15 ते 30 सप्टेंबर, सप्टेंबरचा पंधरवाडा तुम्हाला कसा असेल? Vrishabh rashi 15 ते 30 सप्टेंबर या काळात तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळणार आहेत. तुमच्या जीवनात काही महत्त्वाच्या गोष्टी घडतील. तुम्हाला शिक्षण, व्यवसाय, नोकरी, प्रेमसंबंध, कौटुंबिक जीवन या सर्व क्षेत्रात वेगवेगळे अनुभव मिळतील. या काळामध्ये कामात आणि नोकरीत स्थैर्य मिळेल. नोकरीच्या ठिकाणी महत्त्वाचे निर्णय घ्याल. तुमच्या जबाबदाऱ्या वाढतील. नवीन प्रकल्प मिळतील. या काळात सरकारी नोकरदारांना एखाद्या महत्त्वाच्या कागदावर सही करावी लागेल. आर्थिक स्थिती चांगली राहील. तुम्हाला उत्पन्नाचे नवे स्रोत सापडतील. बचत करण्यासाठी हा काळ अनुकूल असेल. तुम्ही पैशाचा योग्य वापर कराल. Vrishabh राशीच्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासात लक्ष लागेल. तुमची स्पर्धा परीक्षेची तयारी चांगली होईल. तुम्ही फक्त वेळापत्रक योग्य पाळावे. Vrishabh राशीच्या प्रेमाच्या नात्यातील विश्वास वाढेल. जोडीदाराला वेळ द्यावा, त्यांचे मन जिंकून घ्यावे. तसेच वैवाहिक जीवनात सुखदायक वातावरण राहील. तुमच्या कुटुंबातही प्रेम वाढेल. घरगुती कामात चांगला पुढाकार घ्याल. ज्येष्ठांचे आरोग्य सांभाळावे. नातेवाईक भेटतील, ज्यामुळे आनंदाचे वातावरण राहील. Vrishabh राशीचे आरोग्य चांगले असेल, पण एखाद्या लहानशा आजारामुळे त्रास जाणवेल. त्यामुळे योगा आणि व्यायामासोबतच आहारावर विशेष लक्ष द्यावे. तुम्हाला या काळात धार्मिक कार्यात सहभागी घेता येईल. तुमची आध्यात्मिक ओढ वाढेल. तुम्हाला मानसिक शांतता मिळेल. Vrishabh राशीच्या व्यक्तीने आपले जीवन अधिक सुलभ होण्यासाठी काही उपाय करावेत. प्रथम आहे, कुटुंबातील मोठ्यांचा सन्मान करावा. आहार हलका घ्या, पाण्याचे प्रमाण वाढवा, ध्यानधारणा करावी. दररोज विष्णू स्तोत्राचे पठण किंवा शिवपूजा करावी, यामुळे शुभ फळ मिळेल. Vrishabh rashi या महिन्यात फक्त एकच गोष्ट स्थिर आहे, ती म्हणजे बदल, जी तुमच्या स्थिरता प्रेमळ राशीसाठी आव्हानात्मक असू शकते. चांगली बातमी म्हणजे 22 सप्टेंबरपर्यंत कन्या राशीचा सूर्य तुमच्या उत्साही पाचव्या घरात प्रकाशतो. तेव्हा तुमचा रोमॅन्टिक स्वभाव पूर्ण ताकदीने दिसून येतो आणि लोक तुमच्या सर्जनशील अंतर्दृष्टीची प्रशंसा करतील. तुमचा स्वामी ग्रह शुक्र सिंह राशीत महिन्याची सुरुवात करतो. तुमच्या गृहस्थ जीवनाला सुसंवाद साधतो आणि तुम्हाला घरटे बांधण्याची इच्छा देतो. 19 तारखेनंतर प्रेमग्रहाचे कन्या राशीत प्रवेश तुम्हाला उच्च दर्जाच्या रोमॅन्टिक साहसांसाठी आकर्षित करतो. हा काळ तुमच्यासाठी प्रगती घेऊन येईल. या महिन्यात तुम्ही तुमच्या नात्याबद्दल खूप उत्साहित असाल. प्रेमसंबंध आनंदी राहतील. तुमच्या जोडीदारासोबत चांगले नाते असेल, जे तुमच्या कुटुंबालाही खूप आवडेल. या महिन्यात तुम्हाला पैशासाठी जास्त कष्ट करावे लागणार नाहीत. नशीब तुमच्यावर कृपा करेल. चांगल्या व्यवसायात तुम्हाला चांगला नफा मिळेल. सत्ता आणि सरकारशी संबंधित बाबींमध्येही तुम्हाला फायदा होऊ शकतो. तुमचे काम सहज पूर्ण होईल. नोकरी करणाऱ्या लोकांना कामाच्या ठिकाणी त्यांच्या कामाची प्रशंसा मिळवण्यात यश मिळेल. या महिन्यात तुम्ही तुमचे काम कठोर परिश्रमाने कराल.
तुमच्या वरिष्ठांना ही गोष्ट खूप आवडेल. व्यवसाय करणाऱ्यानेही थोडी सावधगिरीने काम करावे. या महिन्यात विद्यार्थी थोडे चिंतित असतील, कारण त्यांना अभ्यासात चांगले करायचे असेल, परंतु एकाच वेळी अनेक गोष्टी सुरू राहिल्याने त्यांचे मन चिंतित असेल. त्यांना ध्यानाची आवश्यकता असेल. तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्याकडे थोडे अधिक लक्ष द्यावे लागेल. Vrushabh rashi, हा काळ तुमचं लक्ष वेधून घेत आहे आणि आवडो किंवा न आवडो, तुमचा स्वामी ग्रह शुक्र प्रकाश झोतात आहे, जो अशा अनेक पैलूंमधून नाचत आहे जे किनारपट्टीसाठी फारशी जागा सोडत नाही. हा भावनिक पुनर्संचयितकरण, वैयक्तिक पुनर्रचना आणि काही अनपेक्षित कथनकाळातील वळणांचा महिना आहे, जो तुमच्या ओळखीच्या प्रेमाची परीक्षा घेऊ शकतो. पण गोष्ट अशी आहे, सुरुवातीला जे अस्वस्थ वाटते तेच तुम्हाला पुन्हा स्वतःकडे घेऊन जाते. या महिन्यातील एक महत्त्वाचा क्षण असेल. 15 तारखेला शुक्र मंगळासोबत एक लिंगरूप बनवतो. ही चुंबकीय ऊर्जा आहे. Vrishabh आणि तुम्ही त्याच्या अगदी मध्यभागी आहात. सध्या तुमच्यामध्ये काहीतरी अतिरिक्त आकर्षक आहे, मग ते तुमच्या कल्पनांमध्ये असो, तुमच्या उपस्थितीत असो किंवा तुमच्या स्पर्शात असो. नातेसंबंध विशेषतः जिवंत वाटू शकतात, परंतु हे फक्त प्रणयबद्दल नाही, ते कृती आणि प्रेम यांच्यातील सुसंवादबद्दल आहे. तुम्ही फक्त तुम्हाला काय हवे आहे याबद्दल स्वप्न पाहत नाही आहात, तुम्ही प्रत्यक्षात त्याकडे वाटचाल करत आहात. 19 तारखेला शुक्र कन्या राशीत प्रवेश करण्यापूर्वी चंद्र शुक्राशी जोडला जातो. ते संयोजन एका नवीन टप्प्यात एका सौम्य प्रक्षेपणासारखे वाटू शकते. भावना मूल्यांना भिडतात, नंतर सर्व काही अधिक विश्लेषणात्मक लेन्सद्वारे फिल्टर केले जाते. Vrushabh rashi, तुम्हाला तुमची मूल्ये वास्तविक वेळेत कशी दिसून येतात ते बारकाईने पाहण्यास सांगितले जात आहे. स्थिरता किंवा कनेक्शन हवे असणे पुरेसे नाही, तुम्ही त्या गोष्टी वास्तविक बनवणाऱ्या सवयींचे पालन करत आहात का? कन्या शुक्र सातत्य, प्रयत्न आणि काळजीला बक्षीस देतो. तुम्ही इतरांशी कसे वागता आणि तुम्ही स्वतःशी कसे वागता यात ते गुण आणा. 20 तारीख ही शुक्र युरेनस तुमच्या आधुनिक विघटन करणारा ग्रहाच्या चौकटीत येतो आणि अनपेक्षित काहीतरी तुमच्या भावनिक परिदृश्यात बदल घडवून आणू शकते. योजनांमध्ये बदल, अचानक संदेश किंवा गतिमानतेत अचानक बदल तुम्हाला गोंधळात टाकू शकतो. जर काहीतरी पूर्ववत झाले तर स्वतःला विचारा की ते खरोखर सुरुवातीला काम करत होते का? कधीकधी अस्थिरता पुनर्संचनाचे पहिले लक्षण असते. 24 तारखेला शुक्राच्या षटकात चंद्र असल्याने गोष्टी पुन्हा सुरळीत होण्यास मदत होते. जर गेल्या काही दिवसांमध्ये गोंधळ किंवा अंतर निर्माण झाले असेल तर हा क्षण असू शकतो जेव्हा स्पष्टता पुन्हा येते. आता संवाद साधणे सोपे वाटते. तुमच्याकडे सर्व उत्तरे नसतील, परंतु योग्य प्रश्न विचारण्यास अधिक तयार असाल. 27 तारीख तितकीशी सौम्य नाही, कारण कॅलेंडरवर दुसरा चंद्र शुक्राच्या चौकटीत येतो. हा असा क्षण असू शकतो जिथे तुमच्या अपेक्षा दुसऱ्याच्या वागण्याशी भिडतील किंवा तुम्हाला असे वाटेल की कोणीतरी तुमचे मन वाचू शकेल. तुम्हाला जे हवे आहे ते सांगा, जरी ते असुरक्षित वाटत असले तरीही, विशेषतः जर ते असुरक्षित वाटत असेल तर.
मग अखेर 30 तारखेला चंद्र शुक्रासोबत त्रिकोणात असतो आणि गोष्टी पुन्हा मऊ होतात. महिन्याच्या शेवटी ही एक सुंदर टीप आहे. प्रेम, आनंद, शांती हे सर्व शक्य आहे याची आठवण करून देते, जरी त्यांना काम करावे लागले तरी. तुम्हाला ते सर्व शोधून काढण्याची गरज नाही, परंतु जर तुम्ही या महिन्यात भावनिक डेटा पॉइंट्सकडे लक्ष दिले असेल तर तुम्हाला नमुना दिसेल आणि तिथून तुम्ही अशा निवडी करण्यास सुरुवात करू शकता जे तुम्हाला खरोखर काय हवे आहे, फक्त तुम्हाला ज्याची सवय आहे त्याशी नाही. Vrishabh rashi, तुम्हाला स्वतःला पुन्हा शोधण्यास सांगितले जात नाहीये. तुम्हाला तुमच्या त्या भागांकडे परत जाण्यास आमंत्रित केले जात आहे जे व्यस्ततेत, शंकांमध्ये, कोणत्याही परिस्थितीत गोष्टी स्थिर ठेवण्याची गरजेत दबले गेले होते. हा महिना तुम्हाला आठवण करून देतो की स्थिरता बदलांना प्रतिकार केल्याने येत नाही, ती परिस्थिती बदलताना तुम्हाला धरून ठेवण्यासाठी पुरेसे वास्तविक काहीतरी तयार केल्याने येते. म्हणून ते अपूर्ण असू द्या, ते खरे असू द्या, जिथे गरज आहे तिथे बदलू द्या. तुमची जुळवून घेण्याची क्षमता तुम्हाला कमी आधार देणारी नाही, ती तुम्हाला शहाणे बनवते. आणि जर एखादी गोष्ट किंवा कोणीतरी तुम्हाला सध्याच्या स्थितीत भेटू शकत नसेल तर विश्वास ठेवा की तुम्ही ते फिट करण्यासाठी आकुंचन पावणार नाही. सप्टेंबर महिना तुम्हाला जे महत्त्वाचे वाटते ते तुम्ही स्वीकारावे अशी तुमची इच्छा करत आहे आणि नंतर ते महत्त्वाचे आहे असे वागावे अशी तुमची इच्छा आहे. तुम्ही स्वतःच्या ताकदीवर खंबीरपणे उभे राहूनही मऊ गोष्टींवर प्रेम करू शकता. तुम्हाला जे थकवते ते सहन न करताही तुम्ही शांतीची आस बाळगू शकता. तुम्हाला तुमची किंमत सिद्ध करण्याची गरज नाही, तुम्हाला फक्त त्याचा आदर करण्याची आवश्यकता आहे. आणि Vrishabh rashi, तुम्हाला आणखी हवे आहे. तुम्हाला चांगले मागण्याची परवानगी आहे. तुम्हाला एकेकाळी घरासारखे वाटणाऱ्या गोष्टीतून वाढण्याची परवानगी आहे. हे लक्षात ठेवण्यासाठी आहे की हा एक तुमच्यासाठी चांगला महिना आहे.